व्यवस्थापनाचे एक आदर्श विद्यापीठ अर्थात ideal management institute in the world. मंडळी, हे ऐकलं की आपल्याला जगातले टॉप मोस्टचे युनिव्हर्सिटी आठवायला सुरुवात होते. पण मंडळी, आपल्या भारतातच एक उत्तम आदर्श असे व्यवस्थापनाचे अर्थात आयडियल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट म्हणता येईल असे आहे. याबद्दल आपण कधी विचार केला आहे का? चला तर मग जाणून घेऊया त्याविषयी. नमस्कार मंडळी, मी शब्दसखी स्नेहा रंजलकर तुमच्यासमोर सादर करते माझा एक नवीन लेख, पंढरीची वारी एक चालते बोलते विद्यापीठ. होय मंडळी, पंढरीची वारी ही एक चालते बोलते विद्यापीठच आहे असे मला वाटते. होईन भिकारी पंढरीचा वारकरी, होईन भिकारी पंढरीचा वारकरी, असे संत तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटलेच आहे. मग खरं तर तेवढी श्रेष्ठ भक्ती आपल्याला जमेल का हो? नाही, कधीच नाही जमणार. पण महाराष्ट्राला लाभलेली ही संत परंपरा खरोखर महाराष्ट्राला समृद्ध करणारी आहे. आणि संतांनी केलेली भक्ती जशी श्रेष्ठ तशीच अजून एक परंपरा जी शेकडो वर्षापासून म्हणजे संतांच्याही आधीच्या काळापासून महाराष्ट्रात सुरू आहे आणि ती म्हणजे आषाढीची वारी. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आजोबांनी, वडिलांनी सुरू केलेली ही वारीची परंपरा आजतागायत तशीच चालू आहे. आषाढीची वारी म्हणजे अचूक नियोजन आणि शिस्तबद्ध पद्धतीने चालणारा दिमागदार असा हा सोहळा जणू जगातील एक चालते बोलते विद्यापीठच आहे असे वाटते. होय मंडळी, दरवर्षी उन्हाळा संपून पावसाळा सुरू झाला की सगळ्यांना वेध लागतात ते आषाढी वारीचे. ज्येष्ठ वद्य सप्तमीला सुरू होणारा हा सोहळा आषाढ शुद्ध एकादशीला संपतो. तब्बल वीस दिवस चालणारा हा दिमागदार आणि अद्भुत असा सोहळा व्यवस्थापनाचे जणू उत्तम विद्यापीठच आहे. शिस्तीत चालणाऱ्या दिंड्या, टाळ मृदंगाच्या तालावर विठू माऊलीच्या गजरात, ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषात चालणारे वारकरी बंधू आणि त्याच जल्लोषात डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालणाऱ्या वारकरी भगिनी म्हटल्या की एकच म्हणावेसे वाटते. विसरले तहान भूक जमला वारकऱ्यांचा मेळा, विसरले तहान भूक जमला वारकऱ्यांचा मेळा, पांडुरंगाच्या भक्तीचा लागला से लळा, पांडुरंगाच्या भक्तीचा लागला से लळा, वारकरी निघाले वारीला घेऊन टाळ अन मृदंग, वारकरी निघाले वारीला, घेऊन टाळ अन मृदंग, जल्लोषात चालली वारी, ध्यानी मनी रंगला श्रीरंग. जल्लोषात चालली वारी, ध्यानी मनी रंगला श्रीरंग. अशा या भक्तिमय वातावरणात आणि शिस्तबद्ध पद्धतीने चाललेली ही वारी म्हणजे सामाजिक एकात्मतेचे एक प्रतीकच आहे. संत ज्ञानदेव, संत तुकाराम या दोन प्रमुख पालख्या तसेच इतरही अनेक संतांच्या पालख्या अतिशय शिस्तीत चालतात. संत तुकाराम महाराजांचे कनिष्ठ पुत्र नारायण महाराज यांनी संत तुकारामांच्या वैकुंठ गमनानंतर वारीचे रूपांतर पालखी सोहळ्यात केले. आजही ती परंपरा त्याच सुंदर पद्धतीनं साजरी केली जाते. वारीचे प्रमुख आकर्षण असलेला Ringan सोहळा म्हणजे अद्भुत सुंदरतेचे आणि जगातील सर्व नृत्याविष्कार फिके पडतील अशा पारंपरिक टाळ मृदंगाच्या तालावर रंगणारा सोहळा न अनुभवला तर नवल. लहान थोर, राव रंक असा भेद विसरून दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथ कर्माजे जुळती या उक्तीप्रमाणे माऊली माऊली म्हणून एकमेकांच्या पाया पडण्याची अतिशय सुंदर पद्धत आपल्याला वारीतच पाहायला मिळते. प्रत्येकाच्या हृदयातील देवाला नमस्कार करताना मीपणा क्षणात गळून पडतो. समाजातील सर्व भेदभाव विसरून समाजातील सर्व घटक एकत्र येऊन साजरा करत असलेला हा अद्भुत अन नयनरम्य सोहळा याची देही याची डोळा एकदा अनुभवायलाच हवा. त्या मायबाप विठ्ठलाच्या नियोजनात चाललेली आणि विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता, पावले न थकता पंढरीची वाट चालतच राहतात. पंढरीची वाट चालतच राहतात. धन्य ती वारी आणि धन्य ते वारकरी. अहो धन्य ती वारी आणि धन्य ते वारकरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते, आहे की नाही आपली पंढरीची वारी एक व्यवस्थापनाचे उत्तम विद्यापीठ? जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.